नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार. गुरुवारी आपल्या गुरूंची विशेष सेवा करणे आवश्यक आहे. तसं पाहिलं तर रोजच आपल्या गुरूंची सेवा करावी, याने आपले गुरुबळ मजबूत होते. पण दररोज ज्यांना आपल्या गुरूंची सेवा करणे शक्य नाही, काही जण तर एवढे बिझी असतात की त्यांना देवपूजा करणेही शक्य नसते, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जे या सेवा करतील त्यांना गुरुकृपा लाभेल, इच्छापूर्ती होईल. यासाठी आपल्या दिनचर्येमध्ये थोडासा बदल करावा लागेल. त्यासाठी आपल्याला थोडे लवकर उठावे लागेल, तरच आपल्या कामाचे व सेवेचे नियोजन होईल. ज्यांना काही सेवा करणे शक्य नाही त्यांनी गुरुवारी कोणत्या सेवा कराव्यात तर गुरुवारी सकाळी आपल्या उंबरठ्याला गाईचे गोमूत्र व हळदीचे लेपन करावे. भरपूर असं काही करणे आवश्यक नाही, तर त्यासाठी गाईचे गोमूत्र व हळद यांचे दोन चमचे मिश्रण तुम्ही केले तरी चालेल. ते आपल्या उंबरठ्याला लेपन करावे किंवा हेही शक्य नसेल तर गोमूत्र व हळद यांचे मिश्रण करून त्यामध्ये कापड भिजवून घ्यावे. त्या कापडाने आपला उंबरठा स्वच्छ करावा. यामुळे काय होते तर आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार असते ती प्रवेश करणार नाही. गुरुवारची आणखी एक महत्त्वाची सेवा म्हणजे या दिवशी तुम्ही शक्य असल्यास देवपूजा करा किंवा तुम्हाला देवपूजा ही करणे शक्य नाही तर तुम्ही देवघरात तुमच्या एक दिवा लावा व तेथे बसून तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक मा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तसेच तुम्हाला रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचणे शक्य नसेल तर तुम्ही किमान गुरुवार तरी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण एकवीस अध्याय वाचावे. तर हे संपूर्ण एकवीस अध्याय तुमच्या वेळेनुसार वाचू शकता. एका बैठकीत तुम्ही एकवीस अध्याय वाचू शकता किंवा सकाळ, दुपार व संध्याकाळी असे सात सात अध्याय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. तुम्ही प्रवासात असाल तर तरी देखील तुम्ही हे सात सात अध्याय वाचू शकता. गुरुवारची आणखी एक महत्त्वाची सेवा म्हणजे या दिवशी गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय तुम्ही वाचावा, कारण चौदावा व अठरावा अध्याय वाचण्याचे खूपच चांगले अनुभव हे अध्याय वाचणाऱ्यांना आले आहेत. खूपच गरिबी, आर्थिक अडचण, पैसा टिकत नाही अशा लोकांनी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचावा. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आपल्यासमोर अडचणी आल्या असतील त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी तुम्ही गुरुचरित्रातील चौदा अध्याय वाचू शकता. चौदावा अध्याय रोज वाचला तरी चालतो, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी चौदावा व अठरावा अध्याय हे दोन्ही अध्याय गुरुवारी नक्कीच वाचावेत. यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ रोज घेऊन बसायची गरज नाही, तर त्यासाठी चौदावा व अठरावा अध्याय असलेले स्वतंत्र छोटी पोथी असतात, ती तुम्हाला आणायची आहेत. रोज गुरुचरित्र घेऊन बसू नये, त्यासाठी काही नियम असतात, त्यामुळे गुरुचरित्र रोज वापरू नये. आपल्या अंगणातील तुळशीला तुम्ही कच्चे दूध आणि पाणी दर गुरुवारी तुळशीला अर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आणखीन एक महत्त्वाचा उपाय या दिवशी करायचा आहे, तर काही मुले असे असतात की काहीही काम न करता बसून असतात, त्यांना काय करावे हे कळत नसते. त्यांचा हा प्रॉब्लेम त्यांना त्यांच्या घरच्यासाठी खूपच त्रासदायक असतो तर त्यांनी तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकावे. दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये पंचगव्य मिळते. जर तुमच्या आसपास कुठे पंचगव्य मिळत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात तुम्ही हळद टाकावी. त्या पाण्याने त्या मुलांना आंघोळ घालावी. त्या पाण्याने त्या मुलात असणारी नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, नजरदोष असेल तोही निघून जाईल. त्यामुळे एक चांगला इफेक्ट त्या मुलांच्यावर होईल. आपल्याला शक्य असल्यास आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ मंदिर, दत्त महाराजांचे मंदिर, श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र असेल तर त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावे. दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये सायंकाळी आरती असते, तेथे सहभागी व्हावे. मंदिरात जाताना पिवळ्या रंगाचे खाद्यपदार्थ आपण घेऊन जावे, तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. यामध्ये तुम्ही केळी, आंबे, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही घेऊन जाऊ शकता. असे खाद्यपदार्थ दान केल्यामुळे तुमचे गुरुबळ बळकट होते, तुम्हाला गुरुकृपा लाभते. या पद्धतीने तुम्हाला जमत असेल तेवढ्या सेवा गुरुवारी करायच्या आहेत. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही रोजही या सेवा करू शकता. या सेवा केल्याने आपल्यावर गुरूंची कायम कृपादृष्टी राहील व त्यांचा सदैव आशीर्वाद आपल्याला मिळेल. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.